नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. गेल्या एक वर्षभरापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील सहाव्यांदा उपोषणाला बसले आहेत, तरीसुद्धा या सरकारला जाग येत नाही. हे सरकार आहे, या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे की नाही असा प्रश्न विचारण्याची वेळ आज आलेली आहे. वास्तविक पाहता <clears throat> आरक्षणाचा अधिकार, हक्क त्या मराठा समाजाला असताना सुद्धा एवढी संघर्ष योद्ध्याची होत असलेली धावपळ, होत असलेले हाल या सरकारला करून काय मिळतं असा प्रश्न विचारण्याची वेळ आज आलेली आहे या सरकारला. हे सरकार वेळ काढूपणा करत आहे. वर्षभरापासून या तारखेला करू, त्या तारखेला करू असं म्हणत म्हणत वर्ष होऊन गेले, तरीसुद्धा हे सरकार आणखी वेळ मागतंय आणि उलट संघर्ष योद्ध्यालाच शांत रहा अशा प्रकारचा आदेश देत असेल आणि मराठा समाज आणि ओबीसीमध्ये भांडणे लावून आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न हे सरकार करत असेल तर निश्चितपणे या राज्यातील सर्व समाजातील सामान्य नागरिकांनी एकत्र येऊन वज्रमूठ आवळून या सरकारला धडा शिकवण्याची गरज आहे. सरकार महायुतीचा असो, सरकार महाविकास आघाडीचा असो, एक सापनाथ दुसरा नागनाथ, अरे दोन्हीही डसलेलेच आहेत आजपर्यंत. सर्वसामान्य मराठी किंवा धनगर किंवा इतर समाजातल्या अनेक लोकांना आजही दोन वेळचे जेवण सुद्धा मिळत नाही. ही या देशातील शोकांतिका आहे. निश्चितपणे गरीब गरीब राहिला, श्रीमंत श्रीमंत होत गेला. नारायण राणे जरी मराठा समाजातले असले, कोण राजेंद्र राऊत मराठा समाजाचा आमदार असले तरी या लोकांनी पिढ्यानपिढ्याचं कमवून ठेवलेलं आहे. त्याचा गोरगरीब मराठ्यातल्या गरजवंतांना एक रुपडीही फायदा होऊ शकत नाही, हे मान्य केलं पाहिजे. असे हे मस्त संपत्ती कमवून मस्तीखोर असलेले लोक काहीही बोलत सुटलेले आहेत, परंतु गरजवंतांचा लढा आहे. परंतु यांची खुर्ची आता टिकणार की नाही याची भीती यांना वाटू लागल्यामुळे आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर सुद्धा हे लोक टीका करतात. परंतु सोनं हे सोनंच असतं, त्याला कितीही आगीत टाका ते शेवटी चमकणारच. हे निष्कलंक निस्वार्थ अशा प्रकारचं व्यक्तिमत्व गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजाला मिळालेलं आहे आणि असं असताना हे राजकीय नेते मात्र या नेतृत्वाला फुटत नाही, मॅनेज होत नाही, बदनाम करण्याचा प्रयत्न गेल्या वर्षभरापासून करत आहेत. परंतु तरीही ते संपत नाही. आंदोलनाच्या माध्यमातून, उपोषणाच्या माध्यमातून स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून हा संघर्ष योद्धा समाजातल्या गोरगरीब गरजवंत लोकांना आरक्षण मिळावं, सर्वसामान्यांची मुलं मोठी व्हावीत, पदावर जावीत यासाठी लढतोय. आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या या 6.5 कोटी मराठ्यांना या योद्ध्याच्या पाठीमागं छातीचा कोट करून उभं राहावं अशा प्रकारचं जाहीर आवाहन करून मी या ठिकाणी थांबतो. जय शिवराय.